आजकाल एकट्या महिलेला पाहून अनेक ठिकाणी अनेक टवाळखोर अश्लील कृत्य करण्याचा प्रयत्न करीत असतात. मात्र अशांनाच न घाबरता सामना करणे सुद्धा तितकेच गरजेचे असते. अशीच घटना बडनेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. कॉम्प्युटर ऑपरेटर असलेली महिला दुचाकीने घरी जात असताना दोन अज्ञात युवकांनी दुचाकीने तिचा पाठलाग केला. धैर्य दाखवून एकाची कॉलर पकडली. पुढे आणखी दुचाकीने निघून गेली. तिने पर्समधून मोबाईल काढून फोन करण्याचा प्रयत्न केला असता एकाने मोबाईल हिसकावून फेकला. त्याच रात्री रस्त्याने जाणाऱ्या वाटसरूंना घटना माहिती पडताच दोघांनी पलायन केले. महिलेने थेट बडनेरा पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केल्याने बडनेरा पोलिसांनी दोन युवकांविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय.
ग्रामीण भागात जाणाऱ्या महिलेला एकटी पाहून यासोबतच अंधाराचा फायदा घेऊन तिच्यासोबत अश्लील चाळे करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन युवकांचा महिलेने मोठ्या धैर्याने सामना केला. बारा जुलैच्या रात्री साडेनऊच्या सुमारास ग्रामपंचायत येथे कॉम्प्युटर ऑपरेटर असलेली महिला दुचाकीने बडनेरा ते उत्तमसरा या मार्गाने जात असताना गाडीवर असलेल्या टिफिन डब्बा व्यवस्थित करण्याकरिता तिने दुचाकी थांबवली. एवढ्यात मागावर असलेल्या दुचाकीवर आलेल्या दोघांपैकी एकाने काय झाले अशी विचारणा केली असता त्यावर काहीच उत्तर न देता तेथून त्या पुढे मार्गस्थ झाल्या. दरम्यान उत्तमसरा येथील कोंडेश्वरी नदीवरील पुलावर ते दोघे अचानक महिलेच्या गाडीसमोर आले व गाडी थांबवली. दुचाकी चालक तरुण खाली उतरून फिर्यादी महिलेच्या दुचाकी समोर आला व त्याने अश्लील शब्दांचा वापर केला. अचानक घडलेल्या त्या प्रसंगाने ती आधी घाबरली, मात्र तत्काळ ती सावरली. एकाला तिने कॉलर पकडून ओढले आणि क्षणात अचानक घडलेल्या या प्रकारामुळे भीती वाटल्याने फिर्यादी महिलेने मदतीसाठी तिने पर्समधून आपला मोबाईल फोन काढला, मात्र त्या तरुणाने महिलेचा मोबाईल फेकला. त्यामुळे प्रसंगावधान राखत न घाबरता तिने मोठ्या धैर्याने त्याची कॉलर पकडली. त्याला ओढले असता तो खाली पडला. तोपर्यंत वाटसरूंच्याही तो प्रकार लक्षात आला. त्या दोघांच्या लक्षात येताच दोघांनी तेथून पळ काढला. त्यानंतर महिलेने बडनेरा पोलीस ठाणे गाठले. दोन अनोळखी तरुणांनी आपल्याला एकटी पाहून आपले विनयभंग केला अशी तक्रार महिलेने नोंदवली आहे.